नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे ते कुठलाही सामान्य रस्ता नाही, हा पाचोरा शहरातील रेल्वे भुयारी मार्ग आहे. आणि माझ्या पायाखाली तुम्हाला जे दिसत आहे त्या गंज खाल्लेल्या सळया आणि आजूबाजूचे खोल खड्डे हे स्पष्ट सांगतात की हे काम नाही, हे सरळ सरळ निष्काळजीपणा आहे. हा रस्ता वापरतात रोज शाळेचे लहान मुलं, महिला, वृद्ध नागरिक, पण त्यांच्या सुरक्षिततेची कोणालाच चिंता नाही, कारण इथे सुरक्षित मार्ग नाही, इथे अपघाताचा धोका आहे. आज या सळया उघड्या पडलेल्या आहेत. आज हे खड्डे नागरिकासाठी जीवघेणे ठरत आहेत. उद्या इथे एखाद्या मोठा अपघात झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? नगरपालिका, ठेकेदार की पुन्हा प्रशासनाची नेहमीची चुप्पी? सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ही दृश्य कुठल्या गावातील नाही आहेत, हे दृश्य पाचोरा शहराच्या मध्य भागातील आहेत. गंज खालेल्या सळया, खोल खड्डे आणि तरीही प्रशासन शांत आहे. अपघात झाल्यावर हालचाली नको. आजच या रेल्वे भुयारी मार्गाचा कायमस्वरूपी दुरुस्ती झाली पाहिजे, कारण नागरिकांचा जीव हा कोणाच्या दुर्लक्षामुळे धोक्यात येऊ नये. मी आहे नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsसाठी. पाचोरेकरांचा जीव सुरक्षित होईपर्यंत हे सत्य दाखवत राहणार. धन्यवाद.